नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहे की जे श्रीकर सीड्स कंपनीने मार्केटमध्ये लुणार या नावाने एक त्यांचे जे नवीन टेक्नॉलॉजी त्यांनी तंत्रज्ञान वापरून जे भेंडी त्यांनी बियाणे मार्केटला विक्रीसाठी दिलेले होते, तर त्याच भेंडीचा प्लॉट आपलं नागपूर जिल्ह्यामधील तसंच कामठी तालुका येथील जे सुप्रसिद्ध गाव आहे की जिथे म्हणजे जवळपास प्रत्येक घरोघरी समजून भेंडीचे पीक घेतले जातात, असेच गाव म्हटलं म्हणजे शेतकऱ्यांच्या आवातून तोंडातून जो आवाज निघतो ते म्हटलं म्हणजे भूगाव. तर ह्याच भूगाव गावामध्ये येथील शेतकऱ्यांनी पावसाळ्यामध्ये सुद्धा आपल्या याच लुणार भेंडीची लागवड केली होती आणि आतासुद्धा एक जे जानेवारी महिन्यातसुद्धा जे लागवड झाली आहे त्याचा प्लॉट आज आपलं एप्रिल महिन्यात सव्वीस एप्रिल आहे, आज त्यांचा प्लॉट चालू आहे. तर त्यांच्या प्लॉटवरती आज आपण पीक पाहणीचा कार्यक्रमसुद्धा घेतलेला होता. परिसरातील किंवा या गावामधील चांगले युवा शेतकरी झाले, प्रतिष्ठित शेतकरी इथे प्लॉट येऊनसुद्धा भेंडीचा प्लॉट बघून गेले आणि त्यांनी उच्चतम प्रकारची पसंती दिलेली आहे. तर आज ते आपण स्वतः त्या शेतकऱ्यांच्या फील्डवरती आपण त्यांच्या शेतामध्ये उभा आहे, तर त्यांच्याकडून आपण त्यांनी कशा प्रकारे मशागत करून ते भेंडीची उत्तम शेती फुलवलेली आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. भाऊ नमस्कार जी, मोठ्या आवाजात बोला, तुमचं नाव सांगा,
उत्तम गोविंदा खेळकर, भुगाव, कामठी, नागपूर.
राहणार, तालुका, जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एक्क्याण्णव अठ्ठावन्न बावन्न.
हां, आपण ही जी भेंडीची लागवड करत आहे तर किती वर्षापासून करत आहे? एक
हे जे भेंडीची लागवड म्हणजे गे मागच्या गेल्या वर्षीपासून लागवड करून आली भेंडी.
तुम्ही म्हणजे मागच्या वर्षीपासून तुम्ही भेंडीची तुमच्या शेतात लागवड करत आहे.
हा हा
तर तुम्ही जी आता यावर्षी जी श्रीकर सीड्स कंपनीची हे लुणार भेंडी जी लावली, तुम्ही पावसाळ्यात पण लावली होती म्हटले आणि आता पण जो प्लॉट आपला चालू आहे तर तुम्हाला भेंडी कशी काय वाटली?
हा मला भेंडी लाव लागवड करायची होती. मी असा संपर्कामध्ये आलो दुकानदाराच्या, त्यानं पहिलं सांगितलं का नवीन कंपनीची श्रीकार भेंडी आहे बा, लावून पाहावा कशी आहे बा त्या प पोझिशनमध्ये.
हां
मग लाग लागवड केली मी ना हिवाळ्यामध्ये, थंडीच्या मोसममध्ये चालू होती.
हां हां
तर त्या थंडीच्या मोसममध्ये रिझल्ट त्या भेंडीनं चांगला दिलं आणि कमीत कमी जाग्यामध्ये उत्पन्न पाचड म्हणा का कोणत्या गोष्टी चांगल्या व्यवस्थित मला उत्पन्न भेटला. अजून मग डिसेंबर महिन्यामध्ये आपले धानगीन कटाईगीन झाली, त्या धानाच्या कटाईमध्ये बांध्यागीन साफसूफ करून अजून तीन पावाची लागवड केली श्रीकर भेंडीची.
आपलं ही जे आता प्लॉट आहे तर हा का किती तारखेची लागवड आहे?
हे डिसेंबर महिन्यात लागवड केली आहे.
डिसेंबरच्या शेवट शेवट ही लागवड केलेली आहे.
हा हा
आणि लागवडीनंतर हा किती याचा म्हणजे किती बियाणा हे लागवड केलेलं आहे?
हा बियाणा झाला आहे तीन म्हणजे तीन पावचा म्हणजे आमच्या
तीन.
नाही नाही म्हणजे हा ही जी बांधी आपण उभी आहे ही किती बियाणा इथे? एक पाव जवळपास की जा
हे हो एक एक पावाची.
हो, एक एक पावाच्या.
एक पावाची ही बांधी आहे समजून चला.
हां हां एक हां
लागवड आपली डिसेंबर महिन्यात झाली आहे. लागवडीनंतर किती दिवसात चालू झाली असेल एक भेंडी?
तरी ते दीड ते पावणे दोन महिन्यात चालू झाले
हा म्हणजे एक
थंडीच्या पिरियडसाठी.
थंडीच्या पिरियडमध्ये.
पंचेचाळीस ते पंचावन्न दिवस तसं थंडी असल्यामुळे ते घेतलं.
हा हा थंडी असल्यानं ते आटून राहिली थंडीच्या मोसममध्ये, ते म्हणजे तिला पोषण नाही भेटलं, लेट झाली.
हां लेट. हां, तर आता ह्या एक पाव बियाण्याला आपला दररोजचा किती माल निघत आहे? दररोजचा तोडत आहे की तुम्ही एक दिवस आड तोडत आहे?
द एक दिवस आड तोडतो मी, सहा सात पन्न्या अशा अर्ध दोन बांधे आहेत, दोन बांध्या मिळून सहा सात पन्न्या माल.
हा, म्हणजे दोन बांध्याचा आपण एका बांधीचा जर विचार केला तर एका बांधीला तुमचा एका तोड्याला तीन पन्न्या
तीन चार तीन तीन चार
हा तीन, हा तीन, हा हा
तुटत आहे, म्हणजे पन्नास किलोपर्यंत समजा एका पावाला तुमचा
नाही, साठ साठ सत्तर किलो.
साठ साठ पासष्ट किलो, हो साठ सत्तर किलो.
साठ सत्तर किलो एक पाव बियाण्याला तुमचा माल तुटत आहे.
हा
तर म्हणजे तुम्हाला समाधानी आहे का तुम्ही या भेंडीपासून?
हो समाधानी आहे सर.
बेडे.
म्हणजे काहून का पहिल्या गणी समाधान लावली होती तर अजून समाधान भेटलीत म्हणून हेच वापरले.
हा, आता पुढल्या वर्षी जर तुम्हाला लावायची झाल्या कुठली लावा?
तर अजून अपेक्षा आहे मला का सामन्याच्या पापला अकाल लागता जो पाणी पडते समजा, तर अजून अर्धा किलो लावायची हेच भेंडी अपेक्षा आहे.
हां, हीच लावाल.
हा.
धन्यवाद. तर त्याचसोबत आपल्या या गावातील जे प्रसिद्ध शेतकरी आहे की त्यांना जसं कोणी कोणाला जरी गावामध्ये विचारून घेतलं किंवा आपल्या आसपासच्या परिसरामध्ये जरी विचारून घेतलं की या नावाचे व्यक्ती कोण आहे, तर तुम्हाला गावामध्ये कोणी बी सांगून देईल की ते आपल्या शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान करून जसं योग्य प्रकारचे म्हणजे टमाटर झालं, मिरची झालं, भेंडी झालं किंवा इतर जे भाजीपाला पीक आहे सर्वांचं ते आपल्या शेतामध्ये उत्पादन घेत असतात. तर ते सुद्धा आपला हा पीक पाहणीचा कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तर आपण त्यांच्याकडूनही एक त्यांची माहिती जाणून घेणार आहे. भाऊ नमस्कार जी, मला तुमचं अगोदर पूर्ण नाव सांगा.
नमस्कार भाऊ, नमस्कार. माझं पूर्ण नाव मोरेश्वर रामदासजी गायधने आहे.
तर मला सांगा आपण आपल्या शेतामध्ये कुठले कुठले भाजीपाला उत्पादन घेत असतो?
मी आपल्या शेतामध्ये वांगे, मिरची, टमाटर, भेंडी, चवळा, लौकी सर्वच आल आल पिकं.
हां, म्हणजे सर्व म्हणजे भाजीपाला जे आहे जवळपास सर्वच पिकं तुम्ही आपल्या याच्यात घेत असता.
हो हो.
तर आपण भेंडीसुद्धा लावत असतो दरवर्षी.
भेंडी भेंडी पण लावतो.
हां, तर आता ज्या तुम्ही दरवर्षी आपल्याला कुठल्या कंपन्याचं नाव नाही घ्यायचं इतर कंपन्यांच्या व्हेरायटीचे, पण जी आपण तुम्ही अदर कंपन्यांच्या व्हेरायट्या लावत असतात किंवा आज जे तुम्ही श्रीकर सिड्स कंपनीचे जे लुनार भेंडी पाहून राहिले तर याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
या भेंडीमध्ये म्हणजे मालामध्ये फ्रूट क्वालिटीमध्ये सब एकदम म्हणजे हाय क्वालिटी आहे, म्हणजे पेन्सिल टाईप आहे आणि दाण्याचं वजन छान आहे आणि साईज पण म्हणजे तोडणीसाठी पण साईज एकदम स्टँडर्ड येते, खूप मोठा नाही होत, खूप लहान नाही होत.
पेन्सिल टाईप. हां हां हां
ह्या साऱ्या गोष्टी याच्यात विशेषता आहे आणि कलरमध्ये खूप छान आहे.
हां,
मार्केटमध्ये दोन पाच दहा रुपये हमेशा हमेशा मा जास्त मिळते.
म्हणजे शायनिंग चांगली आहे त्याला, जास्त मिळतो.
हो,
अजून बाकी म्हणजे तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी जे आता व्हिडिओ बघतील तर त्यांना तुम्ही आपल्या लुनार भेंडीबद्दल काय संदेश द्याल?
आम्ही तर सर्वात म्हणजे लुनार्स लावा हे सर्वांना सांगूच नक्की.
सर्वांना सांगा.
हो बिलकुल.
धन्यवाद मोरेश्वर भाऊ. तर आपण बघू शकता की जे आपले शेतकरी यांनी उत्तम भाऊ यांनी सांगितलं किंवा मोरेश्वर भाऊ इथचे जे प्रसिद्ध शेतकरी आहे यांनी जे सांगितलेली आहे माहिती की त्यांनी जे श्रीकर सीड्स कंपनीची जे लुनार भेंडी लावलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की रोगप्रतिकारक शक्ती भेंडीची चांगली आहे, पेन्सिल भेंडी आहे, हा वजनसुद्धा चांगला आहे, त्याच्यावरती टेम्परेचरमध्ये दाणासुद्धा मारत नाही किंवा इतर ज्या फुटवेसुद्धा किंवा तोडायला ज्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या एकदम म्हणजे खूप चांग छान.
दा आकार वजन छान आहे, कलर छान आहे आणि आणखी थंडीच्या पिरियडमध्ये जो हिला रिंकल्स येते, म्हणजे दाणे दाणे येते, चट्टे येते, ते येत नाही.
हां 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 ते सुद्धा येत नाही.
नाही,
आता जे आपण म्हणतो की जसं फ्रूट व्हायरस जो म्हणतो, जसं की जे भेंडीला आपण चट्टे चट्टे पिवळ्या कलरमध्ये असे चट्टे चट्टे रेषामध्ये असे मारत असतात, ते सुद्धा याच्यावरती आहे नाही शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार.
हो, दाणे दाणे येते.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती करेल की येणाऱ्या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी एकदा तरी श्रीकर सीड्स कंपनीची लुनार ही भेंडी लावून कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.
धन्यवाद.